जगप्रसिद्ध नागपूर शहराचा जलद विकसित होत असलेला भाग म्हणजे बेसापिपळा. पण नवीन नागपूरची ही ओळख आता डम्पिंग यार्डमुळे धोक्यात आली आहे. जयंती नगरी सेवन ही विदर्भातील प्रतिष्ठित आणि मोठ्या गृहनिर्माण प्रकल्पांपैकी एक. मात्र शेजारील मोकळ्या भूखंडावर काही रहिवासी सर्रास घरगुती कचरा टाकू लागले आहेत. या भूखंडावर आता प्लास्टिक, थर्माकॉल, फर्निचर आणि ओला कचरा यांचा ढीग वाढतोय. उन्हाळ्यात दुर्गंधी तितकीशी जाणवत नाही, पण पावसाळा सुरू झाला की हा कचरा कुजून असह्य परिस्थिती निर्माण होईल. ही वेळेत थांबवणं आवश्यक आहे. या गंभीर समस्येची दखल घेऊन बेसापिपळा नगर पंचायतकडे तक्रार देण्यात आली, पण यंत्रणेनं फक्त वाळू टाकून कचरा दाबून टाकला, संपूर्ण कचरा हटवला गेला नाही, अशी खंत व्यक्त केली जात आहे.
सर, हा कचरा जो आलेला हा जो जयंती नगरीचा कचरा आहे. सोबतच इथे दोन नगरी आहे, जयंती नगरी आणि पिरॅमिड गोल्ड. या दोन्ही नगरीपासून जेव्हापासून इथे नागरिक राहायला आलेले आहे तेव्हापासून हा कचरा इथे टाकणं चालू केलेला आहे. याच्या आधी जर तुम्ही बघितलं असेल, जेव्हा इथे कोणी नव्हतं, जेव्हा बांधकाम चालू होतं तेव्हा इथे काहीच नव्हतं सर, एक ग्राउंड होतं. ग्राउंड त्यानंतर थोडं जे जर आपण इकडला भाग जर बघितला तर रोड पर्यंत जो भाग आहे हा शेताचा भाग आहे. हा रोड पासून तर कमीत कमी आज 100-150 मीटर पर्यंत जर अंतर बघितलं तर इतर पूर्ण कचरा डम्पिंग यार्ड इथे तयार झालेला आहे. आणि हा डम्पिंग यार्ड जो तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता इथला कचरा वगैरे, हा फक्त आणि फक्त जयंती नगरी सेवन आणि पिरामिड गोल्डचा इथे कचरा टाकलेला आहे सर. म्हणजे आज तुम्ही बघू शकता की थर्माकॉल असो, पॉलिथीन असो, ओला कचरा असो, वाळला कचरा असो, सगळा कचरा इथे टाकण्यात आलेला आहे सर. यामुळे आम्हाला इथल्या नागरिकाला एवढा त्रास होत आहे की दुर्गंधी खूप पसरत आहे. सोबतच सर वारातून जर आलं तर पूर्ण कचरा उडून आमच्या घरात येत आहे आणि याचा खूप मोठा त्रास. आणि ही तर आता सुरुवात आहे सर, जसजसा पाऊस पडणं चालू होईल तस तसं अजून जास्त याचा परिणाम होईल आणि आरोग्यास खूप मोठा धोका आम्हाला तयार होईल सर.
त्या संदर्भातली कुठली तक्रार आपण नगर प्रशासनाला केली होती का?
नक्कीच नक्कीच सर, या संदर्भात मी नगरपंचायतला सुद्धा तक्रार केलेली आहे, सोबत जयंती नगरीच्या सुपरवायझरला पण तक्रार केलेली आहे आणि पिरामिड गोल्डच्या सुपरवायझरला पण तक्रार केली आहे, परंतु कोणी याकडे लक्ष देत नाही सर. कारण होतं कसं, सध्या याचा त्रास खूप होत आहे पण कोणी बोलायला तयार नाही. जयंती नगरीच्या सुपरवायझरला सांगितलं, त्यांनी तात्पुरतं सर थोडं माती टाकून दिलेली. पिरामिड गोल्डवाल्याचं तुम्ही बघता त्यांनी अजून काहीच केलेलं नाही आहे, त्यांनी तर दखल सुद्धा घेतलेली नाही. सोबत आम्ही नगरपंचायतला दखल दिली, नगरपंचायतनी त्यांना एक नोटीस दिली, तात्पुरती नोटीस, पण नोटीस देऊनही सर ते मानले नाही किंवा कुठल्याही उपाययोजना याच्यावर झालेली नाही आहे सर.
हे जे मातीचा इथे ढिगारा दिसतो आहे, तर इथे कचरा जो आहे तो काय म्हणाल तुम्ही, कचरा कुठे आहे? इथे कचरा जो आहे यांनी दाबलेला आहे का याच्यात?
हो सर, हा सर तुम्हाला मातीचा ढिगारा जो दिसतो किंवा प्लेन दिसतो, जर तुम्ही याच्या खाली गेले ना सर तर याच्या खाली पूर्ण पॉलिथीन असो, त्याच्यानंतर पोते असो, त्याच्यानंतर थर्माकॉल असो, त्याच्यावर या लोकांनी माती टाकून दाबण्याचा प्रयत्न केला.
कचरा इथून हटवलेला नाही.
कचरा हटवलेला नाहीये सर, फक्त त्यांनी वरून माती टाकून लपवण्याचा प्रयत्न केला.
तिथचे नागरिक जे आहेत, सुशिक्षित नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं का? ते कुठे कचरा टाकतात?
सर, नागरिकांशी आमचं या नगरीच्या नागरिकाशी असो किंवा पिरॅमिडच्या नागरिकाशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कचरा इथेच टाकायला लावला आहे. म्हणजे त्यांचे जे सुपरवायझर आहे किंवा त्यांचे जे कोणी असेल तिथले सुपरविजन, त्यांनी आम्हाला इथे कचरा टाकायला लावला असं त्यांचं म्हणणं आहे सर.
तुम्ही इथे कचरा टाकताना बघितलं का लोकांना?
नक्की नक्की सर, त्याचा व्हिडिओ पण आम्ही काढलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण सुद्धा नगरपंचायतला आम्ही पाठवलेला आहे. आणि तो जर तुम्हाला लागत असेल तर माझ्याकडे आजही व्हिडिओ आहे किंवा याच्या आधी फोटो पण मी काढलेला आहे, लाईव्ह फोटो आपण काढलेले आहे कचरा फेकताना. त्या दिवशी एक गाडी आली, त्याला आम्ही पकडलेलं, त्याचा लाईव्ह कचरा पण आम्ही टाकला. त्यानंतरच आम्ही नगरपंचायतला कंप्लेंट केली. आणि आता जर तुम्ही बघितलं सर, तुमच्या समोर आपण जेव्हा व्हिडिओ बनवत होतो तर लाईव्ह एक जण तिथे टरबूज आणि हे फेकून गेलेलं सर.
तर नगरपंचायतने काही डस्टबिन सुद्धा जप्त केलेले आहेत.
हा, नगरपंचायतला सर आम्ही कचरा पिरॅमिड गोल्ड वाल्यांची कंप्लेंट केली होती. ते इथे ओला कचरा आणि सुका कचरा दोन्ही पण टाकत होते सर. नगरपंचायतची त्यांच्याकडे गाडी येते असं नगरपंचायत वाल्यांचं म्हणणं आहे, तरी सुद्धा ते लोक इथे कचरा टाकत होते. आणि काल शनिवारी आम्ही त्यांची कंप्लेंट केली तर रविवारी त्यांनी कारवाई केली ना. अचानक पिरॅमिड गोल्डवाले अशोक मार्केटिंग म्हणून तिथे, अशोक एंटरप्राइजेस म्हणून तिथे एजन्सी आहे, ती एजन्सीचे माणसं इथे कचरा टाकत होते. त्यात अन्न होतं, ओला कचरा होता, तो कचरा इथे टाकत होते. त्यावेळेस नगरपंचायतने येऊन त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यांची डस्टबिन वगैरे जप्त केलेली.
तर त्यांना कुठले नोटीस वगैरे काही इश्यू झाले आहेत का?
काल सर नगरपंचायतचे जे आरोग्य विभाग आणि सुरक्षा विभागाचे जे लोक आले होते त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही यांना नोटीस दिलेली, पण सर नोटीस देऊनही अजून कुठली कारवाई किंवा जे आम्हाला पाहिजे नित्य स्वच्छता ते झालेली नाहीये.
काय मागणी आहे सर तुमची?
आमची एकच मागणी आहे का सर, इथे परिसर, इथे राहणारे सुज्ञ नागरिक आहे, सगळे सुशिक्षित आहे, सुशिक्षित लोक इथे राहतात आणि नवीन नागपूर याला म्हणू शकतो, डेव्हलप नागपूर याला म्हणू शकतो. त्या डेव्हलप नागपूरमध्ये जर असे कचऱ्याचे ढिगे असेल तर मला नाही वाटत की याला आपण डेव्हलप म्हणावं किंवा इथे सुशिक्षित लोक राहते असं भासत नाही आहे. आमची तर एकच मागणी आहे सर की आमच्या आरोग्यास येणाऱ्या काळात धोका निर्माण होऊ नये म्हणून इथे स्वच्छता आम्हाला हवी आहे.
या इमारतीत राहणारे नागरिक उच्च शिक्षित आणि श्रीमंत असले तरी त्यांची नागरिक म्हणून जबाबदारी कुठं गेली? शेवटी हा कचरा त्यांच्या स्वतःच्या मुलांच्याही आरोग्याला घातक ठरणारच आहे. प्रशासनाने जयंतीनगर सेवन आणि पिरॅमिड गोल्डच्या नागरिकांना नोटिसा बजावल्या आहेत. मात्र कचरा टाकणं थांबवलं नाही तर कडक कारवाई केली जाणार असल्याचाही इशारा प्रशासनाने दिला आहे. सदर तक्रारीनंतर संबंधितांना नोटीस बजावल्या असून जर हे थांबवण्यात आलं नाही तर दंडात्मक कारवाई निश्चित आहे.
नमस्कार मित्रांनो, आपले एरियातील जो विकास होत आहे तो खूप चांगला होत आहे. मोठमोठ्या बिल्डिंग्स आपल्या इथे बनत आहेत. खूप सुशिक्षित लोक आपल्या इकडे राहायला येत आहेत. पण त्याचबरोबर ज्या खाली लँड आहेत, खाली लँडमध्ये काही शिक्षित लोक कचरा करून त्यांच्या स्वतःच्या फॅमिली आणि दुसऱ्यांच्या फॅमिलीसोबत पण खेळ करत आहे. ह्या कचऱ्यामुळं आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यात खूप सारा त्रास होऊ शकतो. याची सर्वांनी काळजी घ्यावी व हा कचरा करण्याचा टाळावा. तसेच आपल्या नगरपंचायतची गाडी सर्वांच्या घरोघरी येते, तो सगळ्या स्कीममध्ये येते. त्यांनी आपला कचरा त्या गाडीमध्ये टाकावा हे सगळ्यांना विनंती.